पालकमंत्री विकास योजना नावाचा एक प्रकल्प या ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे ज्याच्यामध्ये ज्या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या बिल्डिंग्स नाहीत अशा ठिकाणी एकाच वेळेस त्यांना वर्कआउट देण्यात आलेले आहे जवळपास एकशे बहात्तर गावांमध्ये स्मशानभूमी नव्हत्या त्याच्यापैकी एकशे बेचाळीस गावांमध्ये स्मशानभूमीच्या वर्कआउट एकाच वेळेस देण्यात आलेले आहे सदोतीस हजार घरगुलांना वर्कआउट देण्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि ज्याप्रमाणे शहरामध्ये बचत गटांकरता व्यवस्था नाही आहे तर शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये बचत गटाचे मॉल उभं करण्याकरता सुद्धा जवळपास वीस कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे जेणेकरून बचत गटांना त्या ठिकाणी त्याचा फायदा होईल आणि महिला सक्षमीकरणाकरता सुद्धा त्याचा फायदा होऊ शकेल असे विविध उपक्रम या ठिकाणी जळगाव डीपीडीसीच्या मार्फत या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे आणि त्याचा एक उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी देण्यात आला बाराशे घरकुलाच्या लोकांना जागा नव्हती ती दोन दिवसामध्ये उपलब्ध केली आणि महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के पैसे डीपीडीसी मधून आम्ही या ठिकाणी खर्च केलेले नाही गोष्टीची माहिती मी कार्यक्रमामध्ये असल्यामुळे बघण्यात आली नाही पाहिल्यानंतर निश्चितपणाने बघा या ठिकाणी पोलीस कडनं जी अपेक्षा आपल्या असतात की त्यांनी काम केलं पाहिजे तर मग वाहनाची त्यांना उपलब्ध करून दिली पाहिजे त्यामुळे चोवीस चार चाकी गाड्यांचं वाहन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि जवळपास मोटरसायकल आपण प्रत्येक बीट हॉलदारला मोटरसायकल असा एक उद्देश डोक्यामध्ये ठेवला होता आणि पोलिसांना सुद्धा डीवाय एस जे लोक आहेत ते आपण वाहन उपलब्ध करून दिलेली आहे कर्जमाफी होऊन किंवा सध्या पुरतं वाक्य आहे ते कर्जमाफी होणार नाही भविष्यात ती होईल